नमस्कार दादा.
हा.
काय करताय म्हटलं?
सर, ऊसाला पाणी चालू आहे.
ऊसाला पाणी देताय?
हो.
बरं बरं. तुम्ही आपलं हे कोणते कोणते औषध वापरले आपले?
अं, ते तुमच्या बघा दैविक कॅप्सूल, लोमसी, विराट.
हां.
हे वापरलेले. अद्रकीवर तर मला एक नंबर आहे. आणि विशेष म्हणलं सगळ्यात जास्त मक्कावर मला सगळ्यात एक नंबर रिझल्ट मक्कावर दिसतो मला.
अद्रक मक्यावरती पण रिझल्ट मिळाले चांगले.
हो, एक नंबर रिझल्ट आहे मक्कावर. आता मी बघा आपलं समजा आता थोडं नॉर्मल ऊस वर आलं की मी मागिणार आहे लोमसी दैविक कॅप्सूल.
बरोबर.
हरभरा पेरलं तर मी समजा पाणी चालू आहे हरभऱ्याला पण, त्याच्यावर पण फवारणी घ्यायची आपल्याला.
हां, हरभऱ्यावरती पण फवारणी करा दैविक कॅप्सूलची, लोमसीची, विराटची. आणि पुढे चालून फ्लावरिंगची, फ्लॉवरिंग बुस्टरची करा.
हो हो. अच्छा अच्छा, हो हो.
हम्म. म्हणजे तुम्ही हे सगळे आपले औषध वापरून
फ्लॉवरिंग बूस्टर आहे सर आपल्याजवळ सध्याला उरलेले आहे माझी, कारण एकच पंपाची घेतलं होतं मी फ्लॉवरिंग बूस्टर.
हां हां.
ते मागितलेलं आज जसं तसंच आहे ते, आता घ्यावं लागेल मला हरभऱ्याजवळ.
म्हणजे एकंदरीत सगळे प्रोडक्ट तुम्ही वापरले, त्यांचे रिझल्ट एकदम जबरदस्त आहेत.
हो, काही विषयच नाही.
बरोबर. चालेल, तुम्ही काय
आता पहा बघा ना तुम्ही, माझ्या हिशोबानं जूनपासून आपली बरेच ऑर्डर झालेली आहे ना.
हो हो हो, भरपूर ऑर्डर झाले.
हो, जूनपासून मी बी बरेच मित्राला पण सांगितलं, मित्रांनी भरपूर नेलेले आहे तुमच्याकडून.
बरोबर. अजून मी तुम्हाला काय व्हिडिओ पाठवला आहे, तो व्हिडिओ पण भरपूर मित्रांना सांगा औषधी वापरायला, कारण रिझल्ट जबरदस्त आहे आपल्या औषधीचे.
हो हो हो.
आणि ते यूट्यूब चॅनल तुम्ही तुम्हाला लिंक पाठवले, ते पण सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे चांगल्या प्रकारे.
हो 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 हो.
ठीक आहे.
चालतं चालतं सर.
आणि आणि काही औषधी लागत असल्या मला कॉल करा.
Okay sir, okay.
हो हो, ठीक आहे.